नमस्कार, मी शंकर वगरे, जत तालुका भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता. आज जत तालुक्यामध्ये, जत तालुका दुष्काळी तालुका आहे, परंतु जत तालुक्यात आज म्हैसाळच्या म म्हैसाळ सिंचनाचा प्रश्न बऱ्यापैकी कव्हर होत आला आहे आणि त्यामुळं ज्या भागात म्हैसाळचं पाणी आहे अशा गावामध्ये शेतकऱ्याला शेतीबरोबर दूधधंदा हा एक प्रमुख उद्योग झालेला आहे. आणि दूध दर पाठीमागं चांगला होता, गेल्या वर्षी पस्तीस छत्तीस रुपयानं दर मिळत होता, पण आता काय शासनाच्या धोरणामुळं, चुकीच्या धोरणामुळं शेतकऱ्यांना दर कमी झालेला आहे आणि त्याचा फटका शेतकऱ्याच्या या उद्योगावर व्हायला लागलेला आहे. जनावराला खाद्य देणं आणि दुधाचं उत्पादन ह्याच्यामध्ये मेळ बसना झालेला आहे. तरी शासनानं दूध दर वाढ करावी आणि शेतकऱ्याचा प्रश्न त्वरित मार्गी लावावा असं एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कार्यकर्ता या नात्यानं मी सरकारला विनंती करतोय.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.